कोरसचे माईक बघा, कोरस. काय बुवा, मी सुरुवातीला सांगायला तुम्हाला विसरलो. तुम्ही सगळं बरोबर करता, आम्ही तुम्हाला नावं ठेवत नाही, फक्त वेळेचं जरा भान ठेवा. कारण सिंधुदुर्गात लोक तुम्हाला आता चांगली ओळखतात की तुम्ही वेळ काढणारे बुवा आहात म्हणून, पण या साईडला थोडंसं माहिती नाही आहे लोकांना की रुपावलीच्या अगोदर बुवानी किती बोलावं. अरे, जर चारकांड लावतोस ना, लोक कंटाळतात. ते बघ, माता भगिनींनी कामरुला घेतल्यानी, तुझ्या नावाला आता रडत चालली ती. काय थांबव तुझ्यासमोर? तुका हे नाही, थोडासा वेळ आहे, गजरात तो वेळ घे ना. एकतर लोक कमी आहेत, त्याच्यात तू एवढा तर काय वडाची साल पिपळाक लावून सुरुवात केलं, लोक थांबतली कशी माका सांग. आणि बोलता तू दरिद्री, माका सांगता तू मगाशी दानपट्टे खेळली तेव्हा तू होतच नाही. अरे वा, तू उंडकोस, तुका नाही काम नाही धंदो, तू 4 वाजता 3 वाजता बाहेर पडू शकतोस. माझं तसं नाही, सगळे कामाची माणसं आहेत ना बुवा. नशीब तुझ्या दानपट्टे वडलेली नाही, वाटावलंस. माझ्यासारखं असतो तो काळोखात तुझ्या धोंडे मारले नसते. ह्याच्यात बुवा दरिद्रीचा विषय काय माका सांगा? म्हणजे एखादो खेळ बघूक नाही मिळालो का तो दरिद्री झालो? बोलताना जरा भान ठेवा आणि असोच मग फसतोच कधीतरी आणि आमका निस्तारूचा लागता. काय म्हणता तू मागे धगावलंस? अरे मी धगावले तो धगवान दे. फक्त माझं म्हणणं बुवा ह्या एक मगाशी तुझं सांगितलंस काय, धोका आपल्यापासून आहे. तुझ्या माहितीसाठी एक वाक्य सांगतोय बघ, घोडा किती चांगला पळाला ना बुवा तरी त्याच्या नशिबी चाबूक असतो. चांगल्या झाडावर चांगली फळं असतात, त्याच्या नशिबी सुद्धा दगड असतात. तेव्हा आपण किती चांगले वागलो तरी लोक आपली टिंगलच करणार. आणि तू चांगलो वाग नाही तर वाईट वाग, तुझ्यावर एक शिक्को बसलेलो हा, तू घाणेरडो बुवास, लेवल सोडून बोलणार. मगाशी बुवा हे माता भगिनी आपल्या मुलीसारखी बसली आहेत आणि तू सांगतो तू खाली नाही लावू शकत, तू मी वर लावू शकतोय. मगाशी तुका विश्वस्तांनी पण सांगितलं नाही तुझ्या तोंडाक आवर घाल म्हणून. अरे वरती बुवा हे लोकांका न समज, हे सगळी क्वालिफाईड लोक आहेत रे, हे ह्याच्यातली डोक्यातली लोक नाही ती. तुका अक्कल हवी होती ना बोलताना, भान ठेवून जरा बोलत चल बुवा. आणि मी म्हणता खर्जा लावू शकते, तू काय खर्जा लावतो? मिरगाक बेंडका ओरडतात ना तसा याचा खर्जा असता, लावूक सांगा.
तू माझ्या पुढे जास्त शानपणा करू नको. हा, तू भजन चांगला करतोस, तुझ्या चरणाशी मी नतमस्तक असेल, पण तू काहीतरी सांगशील तर मी ऐकायचंय नाही. आणि बोलता मी याची काय कळच काढलंय नाही. अरे त्या साहिलजींनी एवढं खर्च केले नाही. मी जर थोडासा नोटेशनच्या पूर्वी बोललो नसते तर लोक थांबतील काय हो? नुसती भजना काय रत्नागिरी भजना नाही, संगमेश्वरला भजना नाही. अरे सिंधुदुर्गातून दोन बुवांका आणलेले सांगलेले पैसे देऊन, पण लेवल सोडून बुवा बोलू नको. तुका मी आजही सांगतोय, भूतकाळात पण सांगितले आणि भविष्य काळात ताच सांगतोय, तुझ्याकडे एवढा सुंदर भजन हा, फक्त तुझ्या तोंडावर थोडंसं आळो ठेव. मी सांगतोय नुसता जरी भजन केलंस ना, नुसता तरी तरी आमच्यासारख्या बुवाक विचार करूचो लागत तुझ्यासमोर काय भजन करायचं. काय तुका बोलायची गरज नाही. तू खाली लावून दाखव, मी वर लावून दाखवते. काय काय वाटी आणि खेळायचा शिस्तीत चला, तुका सांगतोय मी चांगल्यात चांगलो आहे, मी तुझं रिस्पेक्टच करतोय भजन हा म्हणून. हा, काय करतोस तू? खाली लावून म्हणजे काय? मग बोलतोय कधी आवाज आता काय समजून घ्यायचा ताकी नाही जो करून शाप. हा, आणि मी दरिद्री आहे, मी दरिद्री बुवा असोय. तुका ह्या तब्येतीवर माझ्या जातं, तू कसं अक्को इकत घेईन आजच्या घडीत. हा नाही नाही धीरूबाई नाही, पण माझ्या मध्ये मध्ये बोला नको सांगतोय. तू माका दरिद्री म्हणतोस तू. दरिद्री याचा अर्थ काय? दरिद्री तो काय बघून का नाही? अरे माझा प्रवास किती, तू उंडग्या 2 वाजता बाहेर पडलो, तसं आमका बायका पोरा, तुझी बायका पोरा मुंबई. तर आता त्यांका माहिती मी त्यांका उंडगे म्हणा काय तुझ्या मंडळी, पण माझी उंडगी नाही. हा ते सांगा ठेवा, मी गप्प बसतही नाही. हरि घर में जय श्रीराम. काय बुवा, आपण सिंधुदुर्गात वादविवाद घालतो ठीक आहे सगळा, पण तू सगळीकडे तसा करू नको ना. सिंधुदुर्गवासियांका सवय झाली हा. हा हयल्या लोकांका आपले भानगडी कशा होय, त्यांका भजना हवी आणि भानगडी होय असली तर माझी तयारी आहे. तुझं भाव नाही, तू सांभाळ फक्त. हा मुलींका सांगता तुम्ही शिकू नका, भांडी घासू नका, एका घेऊन जावा सगळ्यांनी घराकडे भांडी घासू. ह्यो भांडी घासी तुमच्या घरात. अरे काय नाही प्रबोधन करतं मी बोलतोय, माझा तोंड तुमका दिसता. त्यांका महिलांका सांगता तुम्ही शिकू नका, तुम्ही भांडी घासू नका, मी तुमच्या सगळ्यांच्या घरी येतो भांडी घासायला, उष्टात काटा टाकायला. असं नको सांगा बुवा, शिक्षण घेतलंच पाहिजे. का मेहरबानी करतो, शिक्षण घेतलंच पाहिजे. आज एक सांगतो तुम्हाला, माझं पटत असेल तर पकडा. यो फक्त हुल मारुतो हुल मारुतो येतो धंदो हा. एका 10-20 रुपये फेकला असला तर आता 100 गाणी म्हणा. असे फक्त 10च्या नोटी वर धरा, वर फक्त धरा, याच्या पुढे आणू नको. मग तो पेटी माका ह्याची शाळा माहिती आहे, तुमका माहिती नाही काही जणांना. युट्यूबवर असतात त्यांका सगळ्यांका माहिती हा. ह्यो स्वर कोलसवीत रवतलो, बाकी त्याच्या गप मधीच बोला नको तुका सांगतोय. हा, तुमका एक सांगतोय, स्वतःची एक लेवल तयार करा. मुलींना सांगतोय, स्वतःची लेवल अशी करा की वकील घाणेरडा बोलता तो. तुम्ही विनोद चव्हाणच्या भजनात नाव ठेवू शकत नाही, पण त्याचा तोंड गटारा बघा, त्याचो मधी मधीच माईक चालू ठेवा होयो तर तुम्ही तुमका अनुभव येत. हा, मी मुलींका सांगतोय बुवा, ऐक जरा, स्वतःची लेवल अशी तयार करा की तुम्ही डॉक्टर बना आणि प्रेम करते वेळी डॉक्टरवर प्रेम करा. स्वतःची लेवल अशी तयार करा, तुम्ही वकील व्हा आणि प्रेम वकिलावर करा. तुम्ही काय माहिती हा, तुझी जरा पानसटगिरी बंद कर, नको त्या विषयात बुवा नको. काय माहिती, मग भोगूचा लागता कधीतरी ता, मग रडाचा लागता कोणत्या तरी नावान. जरा शांत बस, प्रबोधन करताना तरी मधीच बोला नको रे, शांत बस जरा. तू चांगलो कलाकार माहिती नाही तर तोपर्यंत जाऊन ये, जा, जा, फिरान ये जा. तुझी तेवढी विद्वत्ता नाही चांगले विचार ऐकण्याची. निदान ना चांगला सांगा नको, पण वाईट चिंतू नको दुसऱ्याचा. गप बस जरा. तर भगिनींका सांगतोय, अशी लेवल करा की समाजात मग अशी एक बुवान सुंदर सांगितल्यांचा, पण भांडी बिंडी घासू नको असो विषय नाही. भांडी घासूकच होई, आऊस काय तुमची मोलकरीण नाही, घासूकच हवी. पण समाजात अशी इज्जत बनवा स्वतःची की आपण प्रेम अशा माणसावर करतो की आपण असतो. तर आपली लेवल तयार करा भगिनींनो. मला बाकी काय सांगायचं नाही. या खुळग्याच्या नादाक लागा नको, ह्यो पैशासाठी इलेलो बुवा हा. तू तोपर्यंत रस्त्यावर फडको टाकून बस जा. गाणं ऐक. हर घर में बह गई राम, जय श्रीराम. काय साऊंड लागलो अहो, क्वालिटी अहो, तुझ्यासारखी क्वांटिटी नाही. तू क्वांटिटी वालो बुवा सांगतोय त्याचा का एकही वाक्य चुकीचा बोलणार नाही मी. मला आज इथे बारी आहे, उद्या गुहागरला आहे, परवा दुपारी इथे आहे, रात्री तिथे आहे. आम्ही काय घोटियाने खेळत नाही बुवा. हे उद्या ऐक रे, मध्ये बोला नको. मंडळाक विनंती आहे का मधी मधी थांबवा, नाही तर बारीचो रंग बदलतले, मी सांगान ठेवतोय. हा, मधीच बोला नको, तू गप्प बस. हा, कालची उद्याची बारी आहे ती माझ्याबरोबर होती याची, मी माझी रद्द केली कारण मला त्या कार्यक्रमाला 1 तारीखच्या सकाळी जायला पाहिजे. आणि ह्यो उंडकोचा यांनी स्वतः सांगितले, मी आता 4 दिवस घरात जाणार नाही. ह्यो कोणत्या तरी घराकडे असो वाया बागासारखं फिरत राहतो आणि रात्रीच्या वेळात जशी ढोरा येतात लावणीवर तसं तो रात्रीचो येतो ते घेतलो सकाळी म्हणजे तरी उमऱ्यावर जाऊन परत झोपतो. तू माका शिकू नको, तू गप्प बसायचा. आता आता मी लेवल सोडूनच बोलणार तुका. हा, तुझ्यात जेवढं दम हा ना, विनोद Chavan जो काय म्हणतो तर बोलान दाखव. हा, काय बोलणार तुका? गप्प बसा, तू माझी चिरपाड करतल. हर घर में कैला जय श्रीराम. अरे आवाज आवाज कसा असावा बुवा, तारेसारखा खणखणत आवाज गेला पाहिजे. अरे तू रडतस, ती लोक रडत गेली तुझ्या नावाने. किताळलंय. अरे एका झोपाक देऊ नाही गावात, झोपाक जे गेले ते पण म्हणतले मेलो लोकच बुवा वाटता. हा पापता लोकसंख्या वाचवतोय मी. हर घर में कैला एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्रीराम. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्रीराम. रुपावली घेतोय, गजराला वेळ मिळाला पाहिजे.
तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजान, कैसा है ये बंधन अनजान, कैसा है ये बंधन अनजान. बघ एकदा जो दुसऱ्याचे केंडी करतस ना, एकदा तार सप्तकात दैवतापर्यंत जाऊन बघ, मग तुझी हयती तब्येत हयतीशी राहता काय बघ. नुसते केंडी करू नको रे बुवा, दुसऱ्याची कुचेष्टा करून ना स्वतःची प्रतिष्ठा कधी वाढत नाही, लक्षात ठेव. तू किती सुंदर भजन कर, इथे तरुण वर्ग जर भजन करायला जे भजन करत असतील त्यांना सुद्धा सांगतोय मी, भजन नव्हे ओंगळवाणी नरका जाय चुकेना. आता ह्यो विनोद Chavan एवढा सुंदर भजन करता, कोणच खयचोच महाराष्ट्रातलो बुवा ह्याच्या भजनाक नाव ठेवत नाही. पण मी सांगतोय त्या गणपतीक स्मरून सांगतोय उजव्या सोंडेच्या, याचा तोंड गटार हा, आणि म्हणून ह्यो फसता. भजन मधीच बोला नको रे तू. भजन नव्हे ओंगळवाणी नरका जाय चुकेना. तुम्ही भजन किती सुंदर करा, किती ताला स्वरात गा, पण या मुखातून जर तुमच्या घाणेरडे शब्द येत असतील ना तर तुमची जागा नरकातच हा, लक्षात ठेवा. स्वर्गाचे दरवाजा बंद असणार आणि त्याच्यातलो सिंधुदुर्गातलो ह्यो एकमेव बुवा नरकातच जातो. अरे स्वर्गात कोणाचं वाईट चिंतलाच नाही बुवा आम्ही कधी. हा, तू काय काय पापा केलंस ते आमका माहिती नाही, आमका सांगतोस का रे? बाकी काय नाही, तो भियाता संजू नाही म्हणून. संजू असलो काय जरा पेवता मग ते भावान देवा शपथ सांगते, मी कधी खोटा बोलत नाही, मी स्ट्रेट फॉरवर्ड बुवा असे. सकाळी फोन केला भावान, आजचो दिवस जरा सांभाळून घे, तोंड त्याचा गटार हा, देवा शपथ. सकाळी फोन इलो माका, तुम्ही म्हटलं अजिबात चिंता करू नको. हा, अरे पण मी सरस्वतीची शपथच घेऊन सांगते ना, खोटा नाहीच बोलत आहे. एवढं माझं त्या भावावर विश्वास आहे. पण हो दगड भोंडो जन्मा किलो आमका त्रास देऊ का? तू जा ना तिकडे पाकिस्तानला वगैरे गाव. कसं वाटतंय? हे तुझ्यासाठी गाणं म्हणतोय, काय करतल रे? तुझ्या बुवासाठी एक गाणं म्हणतोय, माझं लय जीव त्याच्यावर, देवा शपथ. रंग कधी हड म्हणता, I hate you म्हण ना.
5,000 पेन्शन मिळतात का लोकांका माझ्या समजा दे. 5,000 पेन्शन मिळता, 50 वर्ष पूर्ण झाली आहेत कलावंतांची. त्याच्यामुळे हेका बिदागी माझ्यापेक्षा निम्मे द्या. हा, तसं तो आता दारिद्र्य रेषेखालचो बुवा झालेलो हा. जलता है जलने दो, बुझाना मेरा काम नहीं, जला जला कर राख कर न दूं तो लोकी बुवा मेरा नाम नहीं. तुझ्यासाठी गाणं म्हणतोय बघ. रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या मुलातला. गाणं म्हणताना असं म्हण बुवा, प्रियसी आपल्या समोर उभी राहिली पाहिजे. तू जर गाणं म्हटलंस तर ती प्रियसी झोपात. अरे लोकांना बुवा हसतात बघ ना कसे. तू नुसतो तावा तावा म्हणतो मगातपासूनच खरकाटा ह्या आता. सांग कधी कळणार तुला ठाव माझ्या मना, सांग कधी कळणार तुला ठाव माझ्या मना, रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या फुलातला. सांग कधी हे वेड्या, सांग कधी हे चव्हाणा, सांग कधी. थांब जरा भडाकता का बघतोय. काय झाला, बरोबर चालला ना? काय चुकीचा नाही ना? पण वयस्कर लोकांना थोडासा आवडत नाही, आमचं नाही इलाज. आता ह्याच्यापेक्षा तुम्ही यावा, मी घरात जातो. अरे तू काय बोलत नसतो तरी मी पेटवतो. सगळं भार माझ्यावर आज गुंडू नसल्यामुळे, आज माझं गुंडू नसल्यामुळे माझ्यावर सगळं भार हा. ह्यो जरा कमी पडता. तुम्ही ऐकत राहा शब्द त्याचे. तो आता बोललो घे पोटला बघू, तुका वाटतं ना लोकोला बाळ. माझ्यात म्हणता किडा, ह्याच्यात सुलेमान रेमंड सगळे किडे ह्याच्यात भरले, सगळे भरलेले आहेत. आता एका मी कल्टार घालतलोय. सांग कधी कळणार तुला ठाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला ठाव माझ्या ठाव माझ्या ठाव माझ्या. आ, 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 राग मानू नका, तुम्ही त्यांचे विद्यार्थी वगैरे आहात. माझे आणि त्यांचे रिलेशन खूप चांगले आहेत. फक्त या डबल बारी आहात, त्याच्यामुळे आज काय होता माहिती आहे, म्हणजे प्रामाणिक सांगते बुवा, माझं जर 100 रुपयाचं भजन करत असलो तर मी 10-20 रुपयाचं नक्की करतोय, म्हणजे त्याच्या बरोबरीत सांगतोय. तर त्याका टप कशी करायची? एक विनोद चव्हाण म्हटल्यावर ना सिंधुदुर्गात आमच्या एक भजनाच्या बाबतीत किंग हा. या प्रत्येक माझं जन्मा गेलेलो बाळ पण सांगत, पण सध्या थोडा तो काय करता, हा लेवल स्वतःची घसरवून घेता आणि त्याचा आम्ही फायदा उठवतो. नाही तर आमका त्यांनी क्रिया नष्टच केले ना आतापर्यंत. हे हे धगावले गुंडो आणि ह्यो धगावले आणि आपण भाजलो पाटसून फुडसून, तेव्हा आता तो चालू झालो. सध्या टेन्शनमध्ये आहे. आता थोड्याच वेळात राईट आर्म ओव्हर विकेट मारा करणार आहेत ते आमचे विनोद चव्हाण पंचांच्या डाव्या साईडने आणि गुगली टाकतील आणि सत्यानाश करून घेतील. सुंदर ते ध्यान, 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 उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. मकर कुंडल, मकर कुंडल, मकर कुंडल, मकर कुंडले गणपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजे. कंठी कौस्तुभमणी विराजे. कंठी कौस्तुभमणी विराजे. कंठी कौस्तुभमणी विराजे. तुळसी हारे गेळा, तुळसी हारे गेळा, तुळसी हारे गेळा, तुळसी हारे गेळा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आ आ रे ग प ध प सा ध प ग रे ग प ध प ग रे ग रे. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. आ ओ पिया, ओ पिया, प्यारे क्यों इतना किया. जरा पेटीला लेवल द्या. पेटी वाजून येतं का बघतोय. भावासाठी धावा करीते पाठीशी आई, भावासाठी धावा करीते पाठीशी आई.
किती पण वाजवा, पैसे तेवढे. आवळे निरंतर एकी ध्यान, एकी ध्यान, आवळे निरंतर एकी ध्यान, एकी ध्यान. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर. धन्यवाद, धन्यवाद.